बघा, आपल्याला चित्रपट गीत आहे सगळ्यांना शिकण्यासाठी. आपण एक चित्रपट गीत जुनं असं आहे, ते आपण शिकणार आहोत. बघा, तुम्हाला लिहून दिलं आहे, आला आला वारा संगे पावसाच्या धारा. चित्रपट कोणता आहे सांगा?
हा खेळ सावल्यांचा.
हा खेळ सावल्यांचा. लिहिलं कोणी आहे ते?
सुधीर मोघे.
सुधीर मोघे. आणि संगीत कोणी दिलंय?
पंडित हृदयनाथ मंगेशकर.
मंगेशकर, बरोबर. आणि म्हटलं कोणी आहे?
आशा भोसले, अनुराधा पौडवाल.
अनुराधा पौडवाल, बरोबर. चला आपण आता शिकूयात. मी एक एक ओळ सांगते, तुम्ही म्हणा तसं. आला आला वारा, म्हणा.
आला आला वारा,
संगे पावसाच्या धारा,
संगे पावसाच्या धारा,
पाठवणी करा सया निघाल्या सासुरा,
पाठवणी करा सया निघाल्या सासुरा,
सया निघाल्या सासुरा,
सया निघाल्या सासुरा.
व्हेरी गुड, एकदम मस्त, खूप छान म्हणताय. आता आपल्याला याच्यामध्ये एक असं फेडअप होणार होत जाणारं, म्हणजे इको ऐकू येतं असं आपल्याला एक इफेक्ट द्यायचा आहे. मी म्हणून दाखवते, तसं तुम्ही म्हणा, ठीक आहे? बघा, आला आला वारा वारा वारा. आवाज पण हळू करायचा, कारण इको येणारा जो आवाज असतो तो तेवढाच येत नाही, फेडअप होत जातो. तसा करायचा आहे. आला आला वारा वारा वारा, संगे पावसाच्या धारा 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 धारा. वारा दोनदा म्हणायचा आहे, धारा तीनदा म्हणायचा आहे. बघा पुन्हा एकदा. आला आला वारा वारा वारा, संगे पावसाच्या धारा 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 धारा, पाठवाणी करा सया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा. हा म्हणता येईल? चला, वन टू थ्री गो.
आला आला वारा वारा वारा, संगे पावसाच्या धारा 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 धारा, पाठवणी करा सया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा.
आलं लक्षात इथपर्यंत? व्हेरी गुड, एकदम खूप छान म्हणताय. आणि आता काय करायचंय, आता आपल्याला दोन ओळींमध्ये गॅप न ठेवता म्हणायचं आहे. मी ते म्हणून दाखवते, मग आपण पहिल्यापासून तिथपर्यंत म्हणू. बघा, आला आला वारा संगे पावसाच्या धारा, पाठवणी करा सया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा, आला आला वारा. इथपर्यंत आपल्याला म्हणायचं. पहिल्यापासून इथपर्यंत म्हणूयात. कळलं ना? आपल्याला मध्ये दुसऱ्या वेळेला थांबायचं नाही. चला, वन टू थ्री गो.
आला आला वारा वारा वारा, संगे पावसाच्या धारा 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 धारा. पाठवाणी करा सया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा. आला आला वारा संगे पावसाच्या धारा, पाठवाणी करा सया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा. आला आला वारा.
इथून पुढे म्युझिक वाजणार आहे. छान म्हणतायत, एकदम छान, व्हेरी गुड. पहिलं कडवं बघूयात आपण. हां, मधलं म्युझिक तुम्हाला नंतर सांगते, ठीक आहे. आता याच्यामध्ये दोन गायिका गाता आहेत, तर त्या एकीची ओळ संपल्यानंतर दुसरी म्हणताय. पण आता आपण ज्यावेळेस म्हणणार आहोत, आपण एकटेच आहोत, आपल्याला ती जोडून लगेच म्हणायची आहे. हां, तर त्याच्यामध्ये काही फिलर्स आहेत, ते तुम्ही ऐका आता आणि ते तसेच्या तसे म्हणण्याचा प्रयत्न करा, ठीक आहे. बघा, नव्या नवतीच बाई लकाकत रूप म्हणा.
नव्या नवतीच बाईल काखत रूपा,
हा, आता आपल्याला हे दुसऱ्या ओळीला जोडायचं आहे. कसं ते बघा. नव्या नवतीच बाई लकाकत रूप. हा, प्रयत्न करा, एकदम येईल असं नाही. हा, ठीक आहे, चला.
नव्या नवतीच बाईल काखत रूपा,
व्हेरी गुड, शाबास, खूपच छान. पुन्हा एकदा म्हणायचं, चला.
नव्या नवतीच बाईल काखत रूपा,
आता याच्यानंतर पुन्हा नव्या नवतीचं म्हणायचंय आता आपल्याला. आणि दुसऱ्या वेळेस म्हणताना लकाकत रूप तिथे सोडून द्यायचं. हा, पहिले खाली आणायचं आणि दुसऱ्यांदा जिथे आहे तिथे सोडून द्यायचंय आपल्याला. दोन्ही ओळी ऐका. नव्या नवतीच बाई लकाकत नव्या नवतीच बाही लकाकत रूप. हा, चला म्हणा.
नव्या नवतीच बाई लकाकट रूप, नव्या नवतीच बाई लकाकट रूप.
झालं. माखल गहून म्हणा.
माखल गौन,
आता माखलाचा जो आहे ना तो वरचा स्वर आहे, तर तो तसंच आला पाहिजे. माखल गहून म्हणा.
माखल गौन,
जणू हळदीचा लेप.
जणू हल्दीचा लेप.
शाबास, व्हेरी गुड. माखल गहून जणू हळदीचा लेप.
माखल गौन जणू हल्दीचा लेप.
आता हे म्हणताना बघा आपल्याला पुन्हा काही फिलर्स द्यायचे. पुन्हा ऐका. माखल गहून जणू हळदीचा लेप. पुन्हा माखल गहून जणू हळदीचा लेप. पहिल्यांदा वरती न्यायचं, दुसऱ्यांदा खाली आणायचं. हा बघा. माखल गहून जणू हळदीचा लेप. माखल गहून जणू हळदीचा लेप. हा म्हणा, चला.
माखल गौन जणू हल्दीचा लेप. माखल गौन जणू हल्दीचा लेप.
हा आलं लक्षात? ओठी हासू पापणीत म्हणा.
ओठी हासू पापणीत,
ओठी हासू पापणीत
ओठी हासू पापणीत,
आसवांचा झरा.
आसवांचा झरा.
तिथे आवाज कट झाला पाहिजे बिलकुल, तिथे एकदम सायलेन्स. आणि मग त्याच्यानंतर जे सुरू होतं त्याची एक वेगळी मजा आहे. हा बघा. आसवांचा झरा म्हणा.
आसवांचा झरा. आला आला वारा संगे पावसाच्या धारा, पाठवणी करा सया निघा सासुरा, सया निघाल्या सासुरा. आला आला वारा.
हा, पहिलं कडवं म्हणूयात आपण एकत्र सगळेजण. चला.
नव्या नवतीच बाईल कागद रूप, नव्या नवतीच बाईल कागद रूप, माखल गहून जणू हल्दीचा लेप, माखल गहून जणू हल्दीचा लेप, होती हसू पापणीत आसवांचा झरा. आला आला वारा संगे पावसाच्या धारा, पाठवणी करा सया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा. आला आला वारा.
कळलं इथपर्यंत? बघितलं त्याची मजा आहे. आपल्याला म्हणतानाच किती छान वाटतं, तिथे एकदम स्टॉप होतो आणि मग आपण एकदम पुढचं म्हणतो आहे. हा, दुसरं कडवं सांगू तुम्हाला? बघा, दुसरं कडवं आहे तसंच आहे, फक्त त्याच्या पहिल्या दोन ओळी ज्या आहेत ना त्या म्हणताना सुरुवात करताना वेगळी चाल आहे आणि नंतर पुन्हा जशी आपली पहिल्या कडव्याची चाल आहे तशीच आहे. तर ती बघू आपण. आज भरी याला किती म्हणा,
आज वरियाला किती,
आज भरी याला किती
आज वरियाला किती,
जपल जपल
जपल जपल
जपल जपल.
जपल जपल.
आता त्या ओळीची जी चाल आहे ना ती पण तशीच आहे. बघा, आपण एखाद्याला जपतो म्हणजे काय करतो त्याच्यामध्ये जपल जपल असं एकदम. एखाद्याला जर जपायचं असेल तर आपला आवाज कसा असतो? नाजूक असतो, बरोबर आहे. आणि ती एक अलवार भावना आहे ती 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 तशीच आली पाहिजे. एखादं आपण छान असं जपतो म्हणजे किती असं काळजी घेतो की नाही त्याची, तसं तसं ते जाणवलं पाहिजे त्याच्यामध्ये. बघा, आज भरी याला किती जपल जपल म्हणा,
आज वरियाला किती जपल जपल,
आज भरी याला किती जपल जपल,
आजवरी याला किती जपल जपल.
काळजाच पाणी किती,
काळजाच पाणी किती,
काळजाच पाणी किती,
काळजाच पाणी किती.
शिंपल शिंपल
शिपल शिपल
शिंपल शिंपल.
शिपल शिपल.
दोन्ही ओळी अजून. आज भरी याला किती जपल जपल, काळजाच पाणी किती शिपल शिपल. आज भरी याला किती म्हणा.
आजवरी याला किती जपल जपल, काळजाच पाणी किती शिपल शिपल.
शिपल शिपल.
शिपल शिपल.
तिथेच थांबवायचंय. शिपल शिपल.
शिपल शिपल.
हा, आणि मग पहिली आपल्या पहिल्या कडव्याची जशी चाले चाले तशी. आज बरी याला किती जपल जपल म्हणा.
आज वरी याला किती जपल जपल.
आता हे शब्द म्हणताना असं लेंदी लेंदी नाही करायचे, आपल्याला तालात म्हणायचंय. आज बरी याला किती जपल जपल. आलं लक्षात? ते तालात म्हणायचं, ते असं लेंदी लेंदी नाही झालं पाहिजे. हा, झोपायचं नाही आपल्याला. हा, चला. आज बरी याला किती
जपल जपल.
पुन्हा
आज वरी याला किती जपल जपल.
हा, आज बरी याला किती जपल जपल. दुसरी ओळ. चला.
आज वरी याला किती जपल जपल.
दुसरी ओळ म्हणतोय आपण. पहिल्यांदा खाली आणायची, दुसऱ्यांदी दोन्ही ओळी म्हणा. दोन्ही ओळी ऐका आणि दोन्ही ओळी म्हणा. आज बरी याला किती जपल जपल, आज बरी याला किती जपल जपल. चला म्हणा.
आज वरी याला किती जपल जपल. आज बरियाना किती जपल जपल.
हा? काळजाचं पाणी किती शिपल शिपल.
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 हा? पहिल्या कडव्यासारखंच म्हणायचं आहे ते. बघा. चेतवून चांदण्यांना,
चेतवून चांदण्याला,
दिला ग उबारा.
दिला ग उबारा. आला आला वारा संगे पावसाच्या धारा, पाटवणी करा सया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा. आला आला वारा.
दुसरं कडवं. हं. आज बरी सगळे एकत्र चला.
आज बरियाना किती जपल जपल, काळजाचं पाणी किती शिपल शिपल. आज बरियाना किती जपल जपल, आज बरियाना किती जपल जपल, काळजाचं पाणी किती शिपल शिपल, काळजाचं पाणी किती शिपल शिपल. चेतवून चांदण्याला दिला ग उबारा. आला आला वारा संगे पावसाच्या धारा, पाटवणी करा सया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा. आला आला वारा.
आता तिसरं कडवा ते तुम्हाला पटकन येईल, मी फक्त सांगते एक एक ओळ तेवढं म्हणूयात आपण. बघा. ए गडी माझी माती गाए गडी दुनिया,
ए गडी माझी माती ग ए गडी दुनिया, ए गडी माझी माती ग ए गडी दुनिया.
हा? दुसऱ्यांदा सोडायचंय आपल्याला.
ए गडी माझी माती गा ए गडी दुनिया. तिथेच थांबायचं. म्हणा
ए गडी
दोन्ही ओळी म्हणा, पहिली आणि दुसरी. चला.
ए गडी माझी माती ग ए गडी दुनिया, ए गडी माझी माती ग ए गडी दुनिया.
हा, तिथेच सोडायचंय. आभाळाची माया बाई करील किमया,
आभाळाची माया बाई करील किमया,
आभाळाची
माया बाई करील किमया.
ही दुसरी ओळ. दोन्ही ओळी म्हणा. चला.
आभाळाची माया बाई करील किमया, आभाळाची माया बाई करील किमया.
हा, फुलल बाई पावसान. म्हणा.
फुलल बाई पावसान,
मुलुख ग सारा.
मुलुख ग सारा. आला आला वारा संगे पावसाच्या धारा, पाठवणी करा सया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा. आला आला वारा.
लक्षात आलं इथपर्यंत? आता पहिल्या आणि तिसऱ्या कडव्याचं जे मधलं म्युझिक आहे ते सारखंच आहे. एकदा ऐका तुम्ही आता बघा. आला आला वारा. हा बघा, तुम्हाला कुठे उचलायचं आहे? दा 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 नव्या नव्हतीच बाई. हा बघा, दा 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 नव्या नव्हतीच बाई. हा, आणि तिसरं पण ए गडी माझी माती गा ए गडी दुनिया. पहिले काय वाजतंय ते बहुतेक ते नाही लक्षात ठेवलं तरी चालेल, हा पीस लक्षात ठेवायचा.
नव्या नवतीच बाई. लक्षात आलं? एकदा उचलून दाखवा मला.
नव्या नवतीच बाई
आलं लक्षात? आता तिसरं कडवं पण उचलून दाखवा.
एगडी माझी माती ग एगडी,
पुन्हा एकदा, पुन्हा एकदा, लक्ष नाही आहे. हा, पुन्हा एकदा.
एगडी माझी माती ग.
हा, हे झालं. आणि दुसरं बघा, तसंच आहे, फक्त आपण जे वरती सोडतो आहे ते आपण खाली घेणार आहोत. हा, कारण आपलं दुसरं कडवं मधून सुरू आहे, खालून सुरू आहे. हा बघा, हा बघा, रा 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 रा, आज बरी आला किती. हा बघा, रा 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 ला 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 ला. आलं लक्षात? आज आता हे उचलून दाखवा मला तुम्ही.
आज बरी आला किती,
हा, पुन्हा एकदा.
आज बरी आला किती.
हा, तर आता मी मध्ये वाजवेल आणि आपण पूर्ण गाणं एकदा म्हणूया, स्टार्ट टू एंड. एंड कसा करायचा आहे बघा. आपल्याला शेवटी पुन्हा म्हणायचं आहे, आला आला वारा संगे पावसाच्या धारा, पाठवणी करा सया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा. ठीक आहे, शेवटी तीन वेळा म्हणून संपवायचं आहे. म्हणायचं पहिल्यापासून. चला, वन टू थ्री गो.
आला आला वारा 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 संगे पावसाच्या धारा धारा धारा. पाठवणी कर सया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा. आला आला वारा संगे पावसाच्या धारा, पाठवणी कर सया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा. आला आला वारा.
नव्या नवरीच बाईल काकत रूप, नव्या नवरीच बाईल काकत रूप, माखल गहून जणू हळदीचा लेप, माखल गहून जणू हळदीचा लेप, ओठी हसू पापणीत आसवाचा झरा. आला आला वारा संगे पावसाच्या धारा, पाठवणी करा सया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा. आला आला वारा. आज वरियाला किती जपल जपल, काळजाचं पाणी किती शिपल शिपल. आज वरियाला किती जपल जपल, आज वरियाला किती जपल जपल, काळजाचं पाणी किती शिपल शिपल, काळजाचं पाणी किती शिपल शिपल. चेतवून चांदण्याला दिला ग उभारा. आला आला वारा संगे पावसाच्या धारा, पाठवणी करा सया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा. आला आला वारा. एक गडी माझी माती ग एक गडी दुनिया, ए गडी माझी माती ग ए गडी दुनिया, आभाळाची माया बाई करील किमया, आभाळाची माया बाई करील किमया.
फुललं
बाई पावसान मुलुक सारा. आला आला वारा संगे पावसाच्या धारा, पाठवणी करा सया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा. आला आला वारा संगे पावसाच्या धारा, पाठवणी करा सया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा.
वा वा वा, शाबास शाबास, छान म्हटलं, व्हेरी गुड. कर बघ, मस्त. तुम्हाला कसं वाटतंय?